नमस्कार, आमच्या Happy House आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तुम्ही पाहिलात आमची पुडिंगची रेसिपी आणि पोक चिली कशी बनवली ती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंटद्वारे कळवा.
पोक चिली.
आता आपण जाऊया ह्या 7 स्टारतर्फे तिसऱ्या रेसिपीकडे आणि ती म्हणजे बोंबलाची चटणी, सुक्या बोंबलाची चटणी. आता पावसाळ्याला सुरुवात झालेला आहे, ओली मासे काही आपल्याला बाजारात मिळणार नाही, त्याच्यामुळे आपण पारंपरिक पूर्वीपासून चालत आलेली प्रथा ती म्हणजे पावसाळ्यासाठी सुकी मासे आपण भरून ठेवतो, त्यातलेच बोंबील, सुके बोंबील आपण घेणार आहोत आणि त्यापासून झटपट म्हणजे जर जेवायला कुठलंही आयटम नसला, फिश नसेल, भाजी अवेलेबल नसेल, तर पूर्वीचे काळी जी आपली वडील माणसं होती ती अशाच प्रकारची सुक्या बोंबलाची चटणी किंवा सुकट वगैरे जे काही घरात मासळी भरलेली असेल त्याचं झटपट असं काहीतरी रेसिपी बनवून द्यायची किंवा जेवणाचा पदार्थ आपल्याला बनवून द्यायचे. तर आपण आता ह्यांच्याचकडून बोंबलाची चटणी कशी बनवायची ती पाहणार आहोत.
बोंबील आपण चांगल्या तऱ्हेने तव्यावरती भाजून घेतली, ते तुम्ही तुमच्या पद्धतीने चुलीवरती भाजले तरी पण चालतील.
पूर्वीच्या काळी लोक चुलीमध्येच भाजायचे
हां, किंवा मायक्रोओव्हनमध्ये भाजले तरी पण चालतील.
तरी चालतं. ओके,
हां, मग आता हे तुकडे करून मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची.
त्याची पावडर करून घेणार आहोत.
त्याच्यामध्ये थोडासा आला लसूण टाकून वाटून घ्यायचा आणि मग कांदा फ्राय पॅनमध्ये टाकून, टॅमॅटो पण फ्राय पॅनमध्ये टाकून सगळं चांगलं परतून घेणे तेलावरती.
तेलावर तेलावर.
त्याच्यावर पण थोडासा आला आणि लसूण टाकून मिरची, ओली मिरची टाकणे, ओली मिरची महत्त्वाची आहे, ती टाकून ती परतून घेणे. मग त्याच्यावर आपण हा बोंबलाचा जो वाटण वाटलेला आहे तो पण टाकून चांगला परतून घेणे.
जुली मावशीने त्यांनी त्यांच्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे. एनिवे त्यांना काही एवढं बोलण्याची सवय नाही, त्याच्यामुळे थोडंसं मागे पुढे झालेलं आहे. आता बघा त्यांनी सांगितलेले इन्ग्रेडियंट्स असे आहेत. एक कांदा इथे बारीक कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, अद्रक आणि लसूण जे आपण पोक चिलीसाठी घेतले त्याच्यातलं थोडं उरलेलं होतं ते आम्ही आता बोंबलाच्या चटणीसाठीच वापरणार आहोत. आणि थोडी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. अन्सेलाबाई, मारियाबाई सोबत आहेत आपल्या आणि ते आपल्याला पुढची कृती करून दाखवणार आहेत.
पण आणि अजून याच्यामध्ये
सर्वप्रथम बोंबील आपण आधी मिक्सरमधून वाटून घेणार आहोत.
हां,
बघा एवढे क्रिस्पी, म्हणजे बघा आवाज पण येतो तोडताना, एवढे छान भाजलेले आहेत बोंबील.
आपण सुके बोंबील याच्यात टाकले आहेत, त्याच्यात थोडंसं आपण आलं लसणाचा क्रश टाकलेला आहे, थोडी मिरची टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण त्याच्यात टाकायची आहे. आणि ह्याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे सुक्कं.
आपण एक 1.5 चमचा आपण तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ते गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. त्याच्याबरोबर जुलूबा आपण टोमॅटो आणि मिरची एकत्र टाकू ना,
मिरची,
एकत्रच टाक, कांदा टोमॅटो एकत्र टाक, मिरची पण.
कांदा, मिरची आणि ते क्रश पण टाक त्याच्यात.
हां ना, थोडासा मीठ टाक.
पण जास्त नाही का होणार, म्हणजे त्याच्यामध्ये पण टाकलं आणि ह्याच्यामध्ये पण टाकलंय, चालेल?
चालेल, हां पाहिजेच त्याला तेवढा ना, थोडंसं मीठ टाक म्हणजे
7 स्टार मधले 2 स्टार हरवले होते, ते आता आलेले आहेत. Welcome.
Thank you.
आता पुढची रेसिपी आपल्याला
अंचलाबाईला कामाला लावलेलं आहे आम्ही, कारण घरी तिचं असं म्हणणं आहे की माझे मिस्टर एवढे चांगले आहेत की मला घरी स्वयंपाक करायची वेळच येत नाही.
असं मी जेवण बनवत नाही.
पण आज या 7 स्टारने अंचलाबाईला कामाला लावलंय.
बरोबर.
मीठ टाक थोडासा, मीठ टाकायचा चवीपुरता.
नाही खरंच
थोडी याची बघ.
चिमूटभर थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं,
हां मला बघ.
ऑलरेडी
कारण नंतर मीठ टाकायचं नाही आहे, बोंबील ऑलरेडी
हां
खारे आहेत,
खारे असतात. हां,
हां
थोडं म्हणजे कांदा शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ आपण टाकू.
मीठ टाकलेलं आहे.
हां.
वेलंकनी बाईने सांगितल्याप्रमाणे की मी बनवत नाही, खरंच आहे ते. माझे मिस्टर मला बनवून घेत नाही जास्त, ते बनवतात घरी, मला आराम असतो.
आराम म्हणजे तू वर्किंग वुमन आहे, तर त्यांना हे माहिती आहे की माझी बायको शाळेतून थकून येते आणि इतरही तिची ॲक्टिव्हिटी चालू असतात, त्याच्यामुळे तुला भाऊजी जास्त किचनमध्ये काम करून देत नाही.
आणि
एनिवे तू आता जर करायला लागली ना तर त्यांना जर आता तुझी हातची चव माहिती पडली तर मला वाटतं ते तुलाच कामाला लावतील. आता तूच रान आणि मला घाल.
नाही तसं नाही. आता एवढं आमच्या या 7 जणीमध्ये सुद्धा ना बघणार तर आम्ही पण असं जुलीबाई आहे किंवा या जेवण बनवण्यामध्ये इतके चांगल्या आहेत ना की ते आम्हाला फक्त कटिंगचं काम आम्हाला मिळते, आम्हाला बनवायचं आहे.
एक्सपर्ट आहे,
आज आम्हाला दिलेलं आहे,
चांगलं आहे ना.
आज चान्स मिळाला आहे अंचलाला.
आज चान्स मिळालेला आहे.
आज गॅसचे इन्चार्ज ती झालेली आहे.
हे बघा, हे पूर्ण शिजलं पाहिजे. टॅमॅटो शिजत आहे.
फ्रेंड्स, आम्ही तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ बनवतो, तर तुमचं एक कर्तव्य बनतं की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवरती पाहत राहा. आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारचे व्हिडिओज, कुठल्या कुठल्या प्रकारचे रेसिपीज पाहायला आवडतील ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि ह्या 7 स्टारला तुमच्यातर्फे एक लाईक असू द्या.
तुम्ही पाहाल तर आता कांदा आणि टोमॅटो पूर्ण शिजलेला आहे. त्याच्यावर आपण जो आता बोंबलाचा जो क्रश केलेला होता
आता आपण जी पावडर केलेली आहे,
तो आपण आता याच्यावर टाकणार आहोत. एक दुसरं सांगायचं म्हणजे आपण जो आता बोंबील भाजले, मिरची आणि कोथिंबीर, तो ठेचा सुद्धा आता आपण खाऊ शकतो. हा सुका
हां,
कोरडा.
कोरडा तो पण छान लागतो.
डायरेक्ट कोरडा. आणि तुम्ही ना कुठेही जाताना प्रवासात वगैरे, म्हणजे तुम्ही जास्त दिवस टिकण्यासारखे जर तुम्हाला पदार्थ सोबत कॅरी करायचे असतील तर हे जे सुकट वगैरे आपण तेलावरती नुसते फ्राय करून घेतो, म्हणजे पूर्वीचे काही लोक हे बनवायचे आणि मी तुम्हाला नंतर बनवून दाखवीन ते जेव्हा मला कधी वेळ मिळेल तेव्हा.
हां,
तर असं हे बोंबलाची चटणी वगैरे, जसं तुम्ही आपले महाराष्ट्रीयन लोक खोबऱ्याची चटणी, लसणाची चटणी नेतात, तर ही बोंबलाची चटणी ही चांगल्या प्रकारे टिकते. म्हणजे घरी भरपूर दिवस आपण अशी फ्रीजमध्ये करून ठेवली, बाहेरही खूप दिवस टिकते, कारण ऑलरेडी त्या बोंबलामध्ये मीठ असतं, सुकवलेले बोंबील असतात ते. हां, खूप छान वास सुटलेला आहे. अंचलाबाई, तू पास झाली.
आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं असं गरम आहे म्हणून हे परतून घेते.
हां, आपण एक 5 ते 10 मिनटं आपण हे परतवलेले आहे. मग नाश्त्याला जर तुमच्याकडे काही पदार्थ अवेलेबल नसतील तर तुम्ही असं झटपट भाकरी, तांदळाची भाकरी किंवा चपातीबरोबरही झटपट तुम्ही नाश्त्यासाठी बनवून खाऊ शकता. तर
रुबीबाई, कसं वाटतं बघ जरा.
छानच. पाऊस पडल्यानंतर एकदम छान टेस्ट वाटते.
अजून पावसाला पुरेशी सुरुवात झालेली नाही आहे, जस्ट मे महिन्याची एंडिंग आहे, पण आम्ही आता तुमच्यासाठी पुढचे रेसिपीज तयार करून ठेवतो जेणेकरून तुम्हाला पाहायला मिळेल आणि पावसाळ्यात तुम्ही हे बनवू शकतील.
पटकन काय बनवायचं असेल तर पटकन आपण बनवू शकतो, जास्त वेळ लागत नाही.
आणि पावसाळ्यात जरा अधिक चव जास्त असते.
आता वरून कोथिंबीर टाकायची.
जास्त लागेल.
थोडीशी हां तयार झालेली आहे बोंबलाची चटणी.
आपल्यासाठी या 7 स्टारने भरपूर मेहनत घेतलेली आहे फ्रेंड्स.
ह्याच्यात कोथिंबिरी, आलं लसूण जितकं जास्त तेवढी चटणीला चव जास्त. चलो या जेवायला.
जेव्हा.
ह्याच्यामध्ये एक कमी आहे तांदळाची भाकरी, ती तुम्ही बनवा आणि तुम्ही घरी बनवा आणि त्याच्यासोबत खा आणि कसं लागलं ते मला कमेंटद्वारे कळवा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा. फ्रेंड्स, सांगितल्याप्रमाणे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही तुमच्या घरी बनवा आणि कशी वाटली, कशी लागते ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि लवकरच आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळे रेसिपीज, वेगवेगळे व्हिडिओ बनवून घेऊन येतो. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, आमच्या चॅनलवरती कंटिन्यू पाहत राहा.